काय झालंय व? काय झालंय? काय शेंबड्या शेंबड्या अय दैवाल्या, संगीत असल्यावर पंज मारायला चार साऱ्या त्याच्या रिकाम असतात, चार संगीतच्या. चला जा नाही शेंबडं कुठलं कुठे कामाला गेले की तसंच करताय रडक कुठलं. आपुऱ्या आपुऱ्या सऱ्या आहेत इथं आपुऱ्या. लयच माती लागाली ना मालक, होय लयच माती लागाली ना, खोल लागाली या. ऊसाला काय होत नाही ना त्याला? हा
त्याला काय होत नाही रे.
अहो लयच खोल लागाली ना, लयच म्हणजे आतीच खोल लागाली या.
रान मऊ आहे ना, रान मऊ आहे.
हा अहो अर्धा ऊस बुजायला ना,
अरे ए गुन्ह्या, अरे ऊसच बुजायला.
हाय का नाही?
अरे रे ए.
माय आपल्या घराजवळ असली लिंबाची सावली असती तर किती भारी झाला असतो मालक. असल्या लिंबाची सावली घराजवळ असती तर कसली मस्त झाली असती. उपटून नेऊन लावायचं का? उपटा बरं, घ्या बरं. येतच नाही रा घ रानामध्ये बी, कसं घरीच बसते. लयच भारी झालंय ना, मोठं लट लिंब आहे. डोंगराच्या कडेला डोंगराच्या कडेला मोटरीनं पाणी आणलं इकडं. ते कानोबा कानोबा म्हणते दगडा तिथं, म्हणजे दगड आहे त्यांना हे लावलेलं आहे चुना, त्याला कानोबा म्हणतात. इथं वनवा लागला होता डोंगराला, वनवा तिकडून जळत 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 डोंगर इकडं आला इथवर, लय लांबवर आलाय जळत. गवत चारायला हे होत नव्हतं, चारा खायच्या टायमाला बैल कारखान्याला जाते तर, आणि आता उगा चारा तसाला तसा वाळून गेलाय, कुठं सध्या काही नाही. इकडं लांब रान रान होय रे, इकडं कोपरा आहे, लांबच लांबच चाललाय हो रानाचा. हो लांब लांब चाललाय ते कोपरा बघ ना तिकडं, ते तिकडे लय लांबवर आहे.
राजा लय नालायक वाले आर
राजा काय करायलाय? फसफस करायला काय?
नाही आता राजा
फिरम्याला स्व हे प्रीतम लय एवढं दाबी जाऊ नको, जरा थोडं ढिलं सोडायचं.
दिलं असतं की दहा तर नाही जाणार कधी.
ते काय दाबितो ना प्रीतम, बघत आहे मी.
होय.
देऊन चालावं लागतंय रे, तेव्हा मेळ लागतो.
असं असतंय काय?
ऊसात पळतोय कुठं
हा
जातोय ते गप्प नाही.
उसात जाते गपको ना ढिलं सोडल्यावर
हा, इतक्या धमकी बांधल्या होत्या मावळं ना याच्या फरीला.
मावळलं मावळलं. कसली माती लागली अरे, कमरा इतकी माती लागली ना उसाला, लय डेंजर माती लागली, डेंजर. सगळा शिवार इकडे हिरवागार दिसत रे बाबा. डोंगराला आता काय दिसायला गेलं, डोंगर मात्र खाकच दिसायला लागलाय. पाण्याच्या रानाला आणि बिगर पाण्याच्या रानाला किती फरक आहे. ते डोंगर जसला दिसायला खाकच जर. आणि बघा इकडे रानात हिरवगार दिसत इकडं. आता बाय हे झाड कायच आहे रे? काय फळ फिळ आहे काय खायचे काय आहे? अरे खरंच खायचं असल्याने दिसायला ते. लिंबाच्या झाडाला लिंबोळ्या आल्या का? लिंबोळ्या आल्यात लिंबाच्या झाडाला लिंबोळ्या.
राजा नाही खाली कुठं राज अरे दे दे ना.
एका जागेवर आले ते बैल विचारते त्यांना तुम्ही दमलात का, हे बैल विचारते त्यांना तुम्ही दमलात का?
ए, आता दम आहे लगे इतक्या हातात थपा द्यायला.
ते बैल
राजा ना
लयच माती लागली ना मालक, लयच राईट माती लागली बघा.
म्हणत नाही ना हजारे माय साऱ्या आड चला डबल डबल साऱ्या पाडाची पाळी आली पुन्हा कोणाला.
लय हो लयच भारी झालंय ना. हा हे झाड कायचं आहे मालक? हे झाड कायचं आहे? हे बघा ना, ते खायचं आहे का खायचं आहे? हे झाड खायचं आहे म्हणलं. हे काय काय आहे की वेगळंच बघा ना ते. मला नाही ओळखू येत तसलं. जाऊ दे तिकडं, काय असंच असं आपल्याला जे झाडाचं नाव ओळखू येते तेच सांगायचं. हे लिंबाचं झाड, गार सावली कसली भारी. हे ऊस आलाय.
चला ऐ वाघ वाघ गुन्ह्याने जरा मुरमाडावर आल्यावर वाका वाका करतो. अरे गुन्ह्याने गुन्हे ऐ गुन्हा गुन्ह्याने हळूहळू आणावं लागतं.
हम्म
लय लोड काम आहे बाबा हे. अरे लय
आपल्याला बैल कायम कामाला पाहिजे. तर
अरे गुन्हे हा एवढं झाल्यावर झालं काय? ऊस ऊस तयार करायचा पुन्हा तोडायला आपल्याला लय गुन्हे दमन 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 गुन्हा ए गुन्हा
मी वाड गोळा करायला आले त्यांच्या मागं. एक एक वाडा मोडलेला असते का ते गोळा करायला. मग ते इकडल्या कडीला आणि तिकडल्या कडीला मोडते. मग ते तिकडल्या कडीला गेले तर तिकडून आले चक्कर मारून तर वाडा मोडलंच नाही. हे ऊस भारी आहे त्याच्यामुळं मोडलाच नाही. इकडे बी मोडला नाही, तिकडे बी मोडला नाही. त्याच्यामुळं आज मला कामच नाही. मी आज त्यांच्या मागं नुसती रिकामी टेकडी कामाला मागं आले त्यांच्या. कसलं वाटायला ना वातावरण इकडं डोंगरामधलं. हे डोंगर आहे सगळा, हे सगळा डोंगर. हे कसलं भारी वाटायले ना.
म्हणजे आपण बाद आपण नाही मी.
अरे चार साड्या रिकाम्या अशा चार साड्या.
अय बाबा
तर मोर कसा पळायला रे तिकडं. मोर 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 दे बघ देव.
मोर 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 तुझं खावा लागतो दे.
लय मोठा मोर होता रे.
अरे दे दे.
दमायले तर रानातल्या कामाला दमतेत काय की रे हे?
तू काय लाल झाला असता आम्हाला काय
रानातल्या कामाला दमतेत रे. वरबड्यात उन्हाळ्याचे फुफुट्याचे काम. उन्हामुळे त्यांचे बेजार होती या.
हा दे राज राजा ने.
बांग बांगात ऊस फांगतोय असा.
हा.
बांग बांगा ऊस उभा राहतो रे.
हा.
अरे ते माती लागल्यावर ऊस फाकतोय असा पक पक.
सरी पडती ना मोठी.
ए, काय माती जाते ना बुडात पुन्हा.
हो.
पाण्या. गेली. चला रे. हा, गेली. ए,